कुणी विचारलं होतं मला की ताई तुम्ही एवढ्या उशिरा जेवण का बनवता, एवढ्या उशिरा का जेवता तुम्ही? तुमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही सांगता उशीर झाला जेवायला, आम्ही तर लवकरच जेवतो. तो जेवण बनतो माझं लवकर, पण मोठा मुलगा उशिरा येतो ना कामावरून, त्याला लय उशीर होतो. 10:30 होत्यात, कधी 11 होत्यात. तो कॉलेज असते तर 10:30ला सुटतं, मग नाईट कॉलेज करतो तो, मग उशीर होतो जेवायला. बाकी जेवतात हे दोघंजण, पण त्याला कसं मोठ्या मुलाला कसं कोणीतरी सोबत असलं ना जेवायला तर तो पोटभर जेवतो, नाही तर मग अर्ध्या पोटानेच राहतो. मग मला त्याच्यासाठी थांबायला लागतं. मी त्याच्यासोबत जेवायला बसले ना मग जेवतो पोटभर बोलत बोलत. मग त्याला काय होतं, त्याला एकटं एकटं वाटतं. एकतर दिवसभर पोटभर जेवायला भेटत नाही, एवढी धावपळ असते कामात, पण एवढी धावपळ असते त्याच्या, एवढं काम असतं, तिथनं पुढं कॉलेज करायचं, त्याने त्याला जेवायला टाईम भेटत नाही, असं होतं. मग असं वाटतं त्याच्यासाठी आपण थांबलो तर तो पोटभर तरी जेवण ना, म्हणून थांबते त्याच्यासाठी. ते जाऊ द्या, काय म्हणायचं होतं मला, आपण एखाद्या माणसाला किती विश्वासाने बोललो ना, बाई असो नाही तर माणूस असो, किती विश्वासाने सांगितलं ना नाही असं माझं बरोबर आहे, आणि एखादा माणूस शकी असलं ना घाण मनाचं, आपण किती खरं सांगा तशा माणसाला, त्याच्या मनात शकच येणार. मग पैशा पाण्याचा म्हणा, कसल्या पण गोष्टीचा म्हणा, कारण की विचार घाण असतात, म्हणून त्याच्या मनात घाणच येणार कधी. तशा माणसापासून ना लांब राहिलेलंच बरं. तुमचं मी दुसरं कोणाचं नाही सांगत, माझ्या घरातलंच सांगते. आपण कोणाला लय जीव लावू नये, लय जीव लावला ना ते आपल्या चांगलं येत. त्याच्यासाठी ना जास्त कोणाला जीव नाही लावायचं आणि बोलणं पण नाही सोडायचं. पण तशा माणसातून ना जीव काढायचं काढायचं बघायचं. अरे आपण एवढं विश्वासाने वागतो, एवढं विश्वासाने बोलतो, तरी ते माणसाची उलटी खोपडी असल्यामुळे ते उलट्यातच बोलत राहणार. ते नाही माझंच खरं, मीच लय दुनियाचा शहाणा. त्यासाठी ना घरचा असो नाही तर बाहेरचा असो, थोडं लांबच राहिलेलं बरं. माझ्याबद्दल तसंच होतं. मी किती कोणाला खरं बोलले ना आणि विश्वासाने बोलले ना, ते माझ्याच अंगलट येत. त्यासाठी कोणाला खरं बोलूच नाही. खरं बोलणं पण चुकीची गोष्ट आहे. जास्त खरं बोलू नये. तशा माणसाला ना खोटं बोललेलं पटत, खरं बोललेलं नाही पटत. खऱ्या खोट्याची निवडच नसते त्याच्याकडं. तुम्ही म्हणत असताना तुम्ही आज असं का म्हणता? काय होतं कधी कधी ना एखाद्या माणसाला जीव लावलेला कधी मनाला लागतं, जीवाला लागतं.
कुठंतरी खटकतं, अरे ह्यांना आपण एवढा जीव लावून, एवढं आपलं मानून, एवढं यांचं करून ते आपलीच बेइज्जत करणार, आपल्यालाच वाईट म्हणणार, तुम्हीच चांगले नाहीत असं म्हणणार. त्यासाठी आपल्या माणसाला जीवच लावायचं सोडून द्यायचं. आले, बसले, बोला, जेवा, खा, प्या. वाईट तर नाही बोलायचं त्यांना आपल्याबद्दल, त्यांच्याबद्दल नाही वाईट बोलायचं आणि आपल्याबद्दल नाही, पण ओळखून मनात ठेवायचं. मी असंच ठरवलं आहे आता. माझं कसं आहे, कोणाला आपलं म्हणायचं, कोणाला जीव लावायचं, कारण की मला कोणी नव्हतं ना, म्हणून सगळ्याला आपलं मानायचं. पण मला समजत नाही, मला का कोणी आपलं मानित नाही. जाऊ दे, माझे पोरं नवरा आहे ना, काय दुसऱ्याची गरज आहे. पण मनाला लागतं ना, जीव लावलेला असतो ना, मनाला लागतं. पण तरी आपल्यापेक्षा जास्त सांभाळायला असतं. पण आता दुनिया तशी नाही, उलटी दुनिया आहे आता. वाईटाला चांगलं म्हणायचं आणि चांगल्याला वाईट म्हणायचं. ते चांगलं आपण केलेलं ते कधी ध्यानात येतच नाही. एखादा वाईट शब्द बोललो किंवा वाईट आपल्या कोणकोणची एखादी गोष्ट घडली घरात पैशा पाण्याबद्दल, मग तेच धरून बसणार. पण चांगलं कोणाबद्दल बोललेलं, चांगलं केलेलं हे नाही ध्यानात येणार. त्याच्यासाठी ना कोणाला जीव लावणं ना नफरत झाली आता. आपलं घर, काम, आपण आपण एवढंच बघायचं आणि पुढं चालायचं आपलं. दुनियाभराचे टेन्शन घेऊन नाही बसायचे. मला वाटतं दुनियाचं टेन्शन माझ्या डोक्यावर येऊन आदळलं का काय काय माहिती. ह्याचं टेन्शन, त्याचं टेन्शन, मला कंटाळा आला सगळ्याचे टेन्शन घेऊन घेऊन. त्यासाठी आता सगळं सोडून द्यायचं. आता काम आणि आपण आणि मुलं नवरा बस. कोणाचं टेन्शन घ्यायचं नाही, कोणाला आपलं म्हणायचं नाही, कोणाला जवळ करायचं नाही. जवळ केलं, सांभाळलं की ते आपल्याच गळ्यात येते, आपणच वाईट ठरतात. माझे पोरं नेहमी सांगतात मला, तूच चांगली नाही, ते नेहमी सांगत आहेत. पण मी त्यांचं ऐकतच नाही. आपली माणसं आहेत, आपली माणसं आपल्याला थोडी सोडून जाणार आहेत. आपला माणूस आपण जीव लावलेला ते आपल्याला सोडून जाणार नाही. तर पण तसं नाही, माझ्या घरातले पोरं सांगतात ना तेच खरं आहे. मग आता म्हणते तर तुला लय पडतं, तुला आम्ही सांगतो तर तू ऐकत नाही, आणि मग बसते रडत. गपचीप ऐकून घ्यावं लागतं पोरांचं, त्यासाठी कोणाचंच नाही ऐकून घ्यायचं. कंटाळाच मला आला ह्यांचा सगळ्याच. नाही, अशी पण पहिल्यापासून मी एकटीच होते, मला काय नाही फरक पडत.
एक एक गोष्ट अशी बोलतात ना, लय मनाला लागते. पण जाऊ दे वाटतं, कुठं यांच्या नादी लागायचं. एखाद्याचा स्वभाव असतो, कोणाच्या स्वभावाला औषध नसतं, स्वभावाला थोडी औषध असतं. जाऊ दे, पोरांना म्हणते जाऊ दे रे, स्वभावाला औषध नसतं कोणाच्या, एवढं नाही डोक्यात घ्यायचं. आणि मग पश्चाताप होतो. नाही पण आपल्यासारखे नाही तर लोक. आपण जसा विचार करतो ना दुसऱ्याबद्दल की आपल्या घरातल्यांबद्दल, तसं माझ्याबद्दल नाही कोणी विचार करत. नाही मला वाईट वाटत नाही. वाईट वाटण्यापुरतं तेवढा वेळच कुठं असतो. बघा आता किती वाजले तर 10, 10:30 वाजलेत व्हिडिओ बनवायला. माझ्याकडे वेळ असला ना मी ते व्हिडिओ बनवत बसते. आता घरात कोणाला जास्त बोलत नाही आणि काहीच नाही.